श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज होती अंगारकी संकष्टी, तर घराची साफसफाई करायला नको काय? घराची सगळी साफसफाई करून घेतली बघा. झाडायचं, पुसायचं, जरा भिंतीसुद्धा झाडून घेतल्या बरं का, कारण जरा असं का नाही जांभळ्या लागल्या होत्या. आणि असं उपवास वगैरे, असं मोठा उपवास वगैरे असला की नाही तर मन कसं उत्साहानं भरून जाते बघा. आणि मला का नाही त्या दिवशी असं घर साफ केल्याशिवाय का नाही असं छान वाटतच नाही. घर मस्तपैकी साफ करायचं आणि पूजा करायची. आणि मग छानपैकी मी आंघोळ करून घेतली आणि पूजेची तयारी केली बघा. गणपती बाप्पाला की नाही पाण्यात ठेवलं अभिषेक घालण्यासाठी हो.
मग मैत्रिणींनो, आता थोडासा मी चहा घेतला आणि आता जरा फ्रेश झाल्यासारखं वाटते.
मग
चला तर मग आता आजची आपण देवपूजा करून घेऊया. आज काय आहे माहिती आहे ना, आज आहे अंगारकी संकष्टी. आज तर मला काय दुर्वा मिळालेल्या नाही आहेत, मिळालेल्या नाही आहेत म्हणजे मी इथं राहतोय की नाही, इथं आजूबाजूला कुठं गवतच नाही आहे. त्याच्यामुळे मी यांना सांगितले संध्याकाळी ऑफिसमध्ये येताना दुर्वा घेऊन या. फुलं ते.
फुलं तेवढी मला मिळाली. वरच्या आजी अजून आलेल्या नाहीत, त्यांच्यामुळे त्यांच्या झाडाची फुलं मी घेऊन आले. सुदैवाने एकच लाल फूल मिळालं, पण मिळालं, कारण अंगारकी संकष्टी आहे म्हणल्यावर आणि गणपती बाप्पासाठी म्हणल्यावर तर लाल फूल महत्त्वाचंच. मग छानपैकी देवारा सगळा झाडून वगैरे घेतला, पुसून घेतला. मला शंका यायला लागली ती बरं काय, आज कामाचा एवढा लोड झाला आहे म्हटल्यावर की नाही माझी डेटसुद्धा जवळ आली होती. आज होती की द्या, आज होती की अशी मनात मने एक शंका घोळत होती होती बघा. तरीसुद्धा माझी सगळी देवपूजा वगैरे मी पार पाडत होते, कारण अजून तर काय तसं काही मला वाटत नव्हतं. मग छानपैकी देवपूजा पूर्ण करून घेतली. माझी कामांची जरा गडबडच चालू होती बरं का, कारण मला वाटत होतं मला कधीसुद्धा माझी डेट येऊ शकत्या, त्याच्यामुळं का नाही आणि मला का नाही आरती मिस करायची नव्हती. मला संकष्टीला अशी काय अडचण वगैरे आली का नाही कोणत्याही पूजे दिवशी वगैरे, मला फार वाईट वाटते हो. आज तर आमच्या दोघांचा उपवास होता. मग मुलांसाठी काय करायचं, मग थोडीशी कणिक मळून घेतली. सकाळचा डबा तर तयार केलेलाच होता, कणिक मळून घेतली आणि ठरवलं की त्यांच्यासाठी का नाही वरणफळं करूया. चला बघूया कसं करायचं बरं. मग वरणफळं करायला मी किचनमध्ये गेले. असं स्वच्छ पळपुटावर चपात्या लाटायला का नाही काय भारी वाटते म्हणून सांगू, तुम्हाला काय वाटते बरं. तर मी का नाही चपात्या लाटून घेतल्या पहिला आणि अशा त्या कट करून घेतल्या आणि त्या मोदकाच्या चाळणीतनं का नाही अशा वाफवायच्या. आणि मग ती माझी मुलं वरणाबरोबर खात्यात नाही तर मग सॉसबरोबर खात्यात, तुम्ही खाऊन बघा बरं. असे छानपैकी रेडी झाले आणि मग आदूला आणायला स्कूलमधून मग मी गेले, घरी परत आले आणि मग सगळे कामं आवरली आणि संध्याकाळचे चार वाजले तर चला म्हटलं आता संध्याकाळच्या तयारीला लागूया. नारळ ह्याने आणला तर होता, पण फोडणार कोण? मी पहिल्यांदाच असं नारळ सोलला आणि फोडला बरं का. मला अजिबात म्हणजे अजिबात येत नव्हतं, तरीसुद्धा प्रयत्नांती परमेश्वर. नारळ फोडला बिडला, त्याचं खोबरं वगैरे काढलं. ताज्या खोबऱ्याचं का नाही मोदक भारीच होतात बघा. सुक्या खोबऱ्याचं पण होत्यात, पण ताजं खोबरं असलं का नाही त्याची चवच वेगळी असत्या. मग नाही खोबरं बिबरं सगळं काढून घेतलं, किचनमध्ये गेले परत आणि परत मिक्सरला लावून घेतलं खोबरं. किसणीनं किसायला लईच वेळ लागला असता. मग मिक्सरमध्ये वाटून घेतलं, त्याच्यामध्ये गूळ वगैरे घातलं, वेलची पूड, बडीशेप पावडर, जायफळ पावडर घातली, दाण्याचा कूट घातला, मस्तपैकी छान शिजवलं बघा सारण. आणि सारणात का नाही एक दोन चमचे तूप पण घातलं बरं का. तुम्ही घालताय काय? खूप छान वाटते बरं काय, खाऊन बघा. आणि त्याचा खमंग वास येतोय. सगळं करून ठेवल्यावर परत एकदा साडेसात पावणे आठ वाजता का नाही थोडासा चहा घेतला. जरा भूक लागल्यासारखी झाली हो. संध्याकाळची देवपूजा केली, गणपती स्तोत्र म्हटलं, मग कणिक मळायला घेतली. मग मग कणिक आणि चपात्यांसाठी आणि मोदकासाठी एकत्रच मळली बरं का. थोडी कणिक चपात्यांसाठी काढून ठेवली आणि थोडी मोदकासाठी. मोदकासाठी थोडीशी घट्टच मळली. मग नंतर आता कालवण काय करायचं, मग बटाट्याची आमटी केलेलीच होती आणि मग मी ठरलं चार भजी करूया. भज्याचं पीठ भिजवायला घेतलं, छानपैकी कांदे भजी करायचं म्हणून छानपैकी पीठ वगैरे भिजवून साईडला ठेवून दिलं. मग चला आता मोदकांचा नंबर, मोदक करूया. इकडे पीठ वगैरे भिजते, कणिक वगैरे भिजते, तोपर्यंत आपण मोदक करून घेऊया असा मनात विचार आला. आणि मग गेले सगळं साहित्य घेऊन बाहेर. थोडीशी टी व्ही टी व्ही बघत बघत कनी मोदक करायला घेतले. मुलांचा अभ्यास पण चालू होता कनी जरा वाकून बघितलं, बघायला लागते हो, लक्ष तर द्यायला लागते. आणि मग मोदक करायला घेतलं, छानपैकी मोदक केलं बघा, एक बारकं एक मोठं असं मोदक झालं. तुमचं असं होत्यात काय? एकसारखं कुठला आल्या तो प्रमाणबद्ध आपल्याला, एक छोटं मोठं तर होणारच की, होय की नाही? माझं पण असंच झालं बघा. मला मोदकाच्या कळ्या पाडायला कनी फार म्हणजे फार आवडतात. तुम्हाला आवडतात काय? सगळं तयार तर केलं पण माझी अडचणच आली. अडचण म्हणजे तुम्हाला कळलं असेल मैत्रिणींनो, आमच्या ह्यांनी आरती वगैरे केली आणि मगचा आजचा दिवस संपला. चला बाय.